हाय गाईज, मी विशाल मोहिते तुमचं स्वागत करतो the Mohite blogs YouTube चॅनलमध्ये. तर आपल्या भावाचं एका लग्न आहे, तर आपण चाललो त्याच्यासाठी गावी. आता इथे जेवायला थांबलो होतो हॉटेल श्री साईमध्ये, हॉटेल श्री साई आमंत्रण.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर बघू शकता आपल्याबरोबर रायडर आहे Tejas Mohite.
Yeah, welcome to my YouTube channel Cloud Rider 995. Okay, now we are going village.
Yes. आणि आता आमची कोकणची ट्रिप आहे पहिलीच, जेव्हापासून मी ब्लॉगिंग चालू केले तेव्हापासूनची. बघूया काय काय मजा येते, काय काय बघायला भेटतं, रात्रीचा कसा होतो प्रवास आपला बघूयात. आणि आपण आता असं मध्ये मध्ये भेटत राहूया. आपलं जेवण वगैरे झालं आहे, आता आपण इथं जेवलो हॉटेल श्री साई आमंत्रणमध्ये. आणि आता आपण पुढच्या प्रवासासाठी निघालो आहे. तुम्हाला दाखवतो कसा होता आपला आजचा प्रवास. रस्ते तर खूप मस्त आहे, बघूया. आम्ही तर स्लो स्लो जाणार आहे, सकाळी लेट पोहोचलं काही हरकत नाही त्याची. आणि जर कोण येत असेल तर एकदम रिलॅक्समध्ये या रात्रीचा, जास्त फास्ट गाडी चालवू नका. आणि जस्ट पोचलो आता आपण पोलादपूरला. चहा वगैरे घेतो. आणि हा बघू शकता तुम्ही मुंबई गोवा हायवे. आणि इकडे आपण गाड्या लावल्या हे आणि हे आपली गाडी झाले यांची चहा बी पिऊन. आणि इकडे आम्ही चहा प्यायला बसलेलो आणि आम्हाला एक दिसलं, हे तुम्हाला दाखवतो. थंड बिस्किट, तर कोणाला पाहिजे असेल तर थंड बिस्किट भेटेल. एक एक माणसं म्हणजे काय प्रकार करतील ना काय सांगू शकत नाही. फ्रीजमध्ये थम्सअप बिम्सअप ठेवायचं आहे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
गुड मॉर्निंग गाईस, बघू शकता तुम्ही सकाळचे वाजले 6. खूप भारी वाटतंय स्वतःच्या गावात आल्यावर जी फिलिंग, जी मजा आहे ना, ती वेगळीच असते. हा जस्ट मी आता मस्त घुसला.
सकाळी ऍड करूया.
हा, काय बरं वाटतं यार स्वतःच्या गावात येऊन. हे आमचं बौद्ध विहार
होत.
आणि हा आपला इलाका. आणि ही आमची आहे मम्मी, स्वेटर बिटर घालून एकदम आली.
बस इथं घेऊ.
हा बस.
चला.
हा, फायनली आलो घरी.
हा.
ही आमची मम्मी. बरे आहेस ना? हम्म?
हा.
हा.
काय बाकी बरं आहेत ना? मस्त आहे. अंकल बरे आहेत ना?
आणि पप्पा.
हा.
चला. सो फायनली आलो आता आपण घरी आणि घरी येऊन खूप बरं वाटतं मम्मी पप्पांना भेटून. आणि आजचा प्रवास खूप मस्त झाला. आणि आता आपण जाणार आहे घरभरणीसाठी. ज्याची घरभरणी आहे त्याचं जो उद्या लग्न आहे, त्याच्या आज रात्री हळद आहे. तर आपण मस्त वगैरे फ्रेश वगैरे झालो आहे. 11 वाजताची काहीतरी आहे घरभरणी, तर आपण घरभरणीला जाऊ. तो पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. खूप मोठा ब्लॉग होईल म्हणून मी आताचा ब्लॉग इथेच एंड करतो आहे. आणि मम्मीने आपल्यासाठी ठेवले इकडे खारी, मस्त की चहा आणि इकडे आपल्या नाश्त्याची तयारी चालू आहे. इकडे सोयाबीनची भाजीची माझी फेवरेट आहे, ती टाकली इथंच. तर भेटू आता आपण एक दोन दिवस गावाला आहे, तर गावचे ब्लॉग पडत राहतील. तर तुम्ही व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.